समृद्धी महामार्गावर रेशनच्या तांदळाची मोठी तस्करी उघडकीस आली आहे. पोलिसांनी अतिशय तत्परतेने कारवाई करत 51 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून ट्रक चालकाला अटक करण्यात आली आहे. तब्बल 610 कट्ट्यांमध्ये सुमारे 305 क्विंटल रेशनचा तांदूळ नागपूरच्या दिशेने तस्करीसाठी जात असताना ही कारवाई करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. पाहूया काय आहे संपूर्ण प्रकरण.
ही घटना आहे अमरावती जिल्ह्यातील तळेगाव दशासर पोलीस स्टेशन हद्दीतील समृद्धी महामार्गाची. 12 डिसेंबर रोजी पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की बाळापूर येथून रेशनचा तांदूळ घेऊन एक ट्रक MH 40 CM 8281 नागपूरच्या दिशेने जात आहे. माहिती मिळताच ठाणेदार किरण औटे यांनी तात्काळ पोलीस पथक समृद्धी महामार्गावर गस्तीसाठी रवाना केलेत. पथकाला संशयित ट्रक दिसताच त्यांनी तो थांबवून चालकाची चौकशी केली. मात्र चालकाने उडवाउडवीची उत्तरे दिल्याने पोलिसांचा संशय बळावला आणि ट्रक ताब्यात घेण्यात आला. ट्रकमधील तांदूळ रेशनचा आहे की नाही याची खात्री करण्याकरिता पुरवठा विभागाचे अधिकारी प्रवीण भागवत यांना पाचारण करण्यात आले. तपासणीनंतर ट्रकमधील सुमारे 305 क्विंटल तांदूळ रेशनचा असल्याचे स्पष्ट झाले. याची अंदाजित किंमत 21,35,000 रुपये इतकी आहे. या प्रकरणी पोलिसांनी तातडीने कारवाई करत ट्रक चालक इरफान खान हमीद खान याच्यासह अनोळखी तांदूळ मालकाविरुद्ध जीवनावश्यक वस्तू अधिनियम 1955 अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी ट्रकसह एकूण 51,32,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपी ट्रक चालकाला 14 डिसेंबरच्या रात्री अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. अमरावती ग्रामीण पोलिसांची ही मोठी आणि यशस्वी कारवाई ठरली आहे.
समृद्धी महामार्ग आता केवळ वेगासाठीच नाही तर तस्करीसाठीही वापरला जात असल्याचं या घटनेतून स्पष्ट झालं आहे. मात्र अमरावती ग्रामीण पोलिसांनी वेळीच कारवाई करून ही 51 लाखांची रेशन तांदूळाची तस्करी उघडकीस आणली आहे. या प्रकरणातील मुख्य तांदूळ मालक कोण आहे आणि हा तांदूळ नेमका कुठे पोहोचणार जाणार आहे याचा तपास आता पोलीस करीत आहे.